कोंबडी असेल तर ते मोर करून दाखवतील किंवा गाढव करून दाखवतील, पण ते कोंबडी नाही शेवटपर्यंत करून दाखवणार.
थांब.
अरे बरं ते सोड.
मी माझा विश्वास नाही आता तुझ्यावर.
तुम्ही करून तर दाखवा.
काहीतरी करा ना, कॉमेडी करा ना काहीतरी.
जाऊ दे कॉन्टेंट.
आई शपथ नाही.
प्लीज यांच्यापासून डिस्टन्स मेंटेन कर.
बरं बरं, आम्ही
ओळखा ना आता, माहिती आहे तुम्हाला.
मी ओळखतो न बघता.
नको प्लीज नको माझा.
टेलीगप्पाच्या सर्व प्रेक्षकांना
दळवी कुटुंबांकडून.
कुटुंबियांकडून
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आपण येऊन पोहोचलोय lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर, जिथे गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन जोरदार सुरू आहे आणि त्याच निमित्ताने मालिकेचे कलाकार आपल्यासोबत आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिल्यांदा कसे आहात तुम्ही सगळे?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही खूप छान, मस्त.
एकदम सॉलिड.
कसं चाललंय gudi padwa सेलिब्रेशन?
छान.
मस्त.
कोणी पकडताय?
आत्ताच गुढी उभारली आम्ही आणि ती उभारल्या उभारल्या तुम्ही पण आलाय.
हां.
सो दळवी कुटुंबाची गुढी या वर्षीची पहिली गुढी आहे आणि अशीच पुढची 10 ते 15 वर्ष आम्ही गुढी उभारत राहू अशा तुमच्याकडून आम्हाला शुभेच्छा द्या.
येस, नक्कीच. येस, नक्कीच नक्कीच उभाराल, कारण मालिका एवढी पसंत केली जाते त्यामुळे नक्कीच उभाराल. नेमकं गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन इथे सुरू आहे, पण रिअल लाईफमध्ये कसं होतं दरवर्षी सेलिब्रेशन प्रत्येकाचं?
असंच होतं, असंच होतं.
Same same same.
म्हणजे शोभायात्रा वगैरे मध्ये असतात का, तुम्ही जातात का?
नाही, पण या वर्षी कदाचित जाऊ, पहिल्या वर्षी.
जाऊ. हां,
हे पण पहिलं वर्ष आहे शोभायात्रेचं आमचं.
हो.
बरं. मी एक छोटासा गेम आणला, कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे, म्हणून मी गप्पा मारण्यापेक्षा तो गेम खेळते. ठीक आहे, मला दोन टीम लागतील, म्हणजे तुम्ही दोन टीममध्ये डिवाइड व्हा. आता कसे व्हाल ते तुम्ही ठरवा.
गर्ल्स आणि बॉईज, तू गर्ल्स मध्येच जा.
ठीक आहे ना? टाइम नाही ना. पाच पाच जण.
तू तिकडे गेला ना?
हे ना काही कार्ड्स आहेत ज्यावर काही लिहिलेलं आहे, तर एक टीम बघेल, ती कॅमेऱ्याला दाखवेल. एक मिनिट, मी देते तुला. पहिलं सुरुवात तुझ्यापासून करू.
आई शपथ नाही.
प्लीज यांच्यापासून डिस्टन्स मेंटेन कर.
बरं बरं, आम्ही दोघं चिटिंग करतो, हे दोघं नाही करत.
ब्लँक पेपर आहे,
हा,
तरी आम्ही सोडत.
हे ओळखायचं त्याच्यावर काय लिहिलं.
काय लिहिलं याच्यावर बघ, तुला काय दिसतंय?
थांब थांब थांब.
काय काय दिसतंय?
हा, सुरुवात झालेली आहे चिटिंग. एक काम करतो, कोण पकडते माईक?
हा पकडेल.
हा हा, आहे ना आमचा
हा हा
व्हेरी गुड.
छोटा अँकर.
आमचा
हा, तर
स्टेपनी आहे ती आमची
हे अँकर आहे,
मोरक्या.
स्टेपनी.
अँकर.
बरं, तर एक जर तुम्ही हा बोर्ड उचललात ना, तर त्यांना दाखवा आणि कॅमेराला दाखवा आणि मग ते ऍक्टिंग करतील आणि तुम्ही ओळखायचंय.
कॅमेऱ्याला
आणि मी उचललं तर
तुम्ही बघायचं नाहीये.
तुम्ही नाही बघायचं.
तुमचा ग्रुप
तू उचललं तर तुम्ही नाही
आम्ही नाही बघत.
ते ऍक्टिंग करतील,
बघायचं, त्या बघतील.
तू बघा, तू एकटा बघ, आम्ही नाही बघत.
आपण ओळखायचं.
असं सूर्यप्रकाशात केलं
म्हणजे चिटिंग सुरुवात झालेली आहे यांची.
हे
मला नाही
तुम्हीच बघा आता.
सांगतो कशाला आयडिया.
थांब, मी
सॉरी सॉरी.
आपण ऍक्टिंग करून त्याला
सांग.
ते आपल्याला
दाखवायचं.
हो.
ते आपल्याला
हो, पण मग आपल्यातलंच पार्ट कोणीतरी जायला पाहिजे ना.
नाही,
थांब, मी सांगते.
ते ओपन करून
नाही.
हे असं दाखव.
हे आधी तुम्ही कॅमेराला दाखवा, तू उचलत आणि मग ह्यांना दाखवा. ठीक आहे, मग ते ऍक्टिंग करतील आणि तुम्हाला ओळखायचंय.
मग ते ऍक्टिंग करणार.
तू माझ्याकडे देऊन टाकते कार्ड.
कळलं का?
कळलं मला, पण तेच सांगते, ऐक ना,
अरे मग ते ओळखणारच नाहीत, ते शाणे आहेत.
तुला अजून प्रश्न करायला लागतील.
हा, ते
ऐक,
ते लिहिलेलं पलीकडे आहे.
ओळखणारच नाहीत.
ते जर मी घेऊन त्यांच्याकडे गेली ना तर ते नाही करून दाखवणार ती ऍक्टिंग जी असायला हवी.
तू आताच नको सांगूस, तू करते काम.
नाही, पण इकडे दिसणार नाही यांना काय होतं ते.
कोंबडी असेल तर ते मोर करून दाखवतील किंवा गाढव करून
थांब,
वा,
दाखवतील, पण ते कोंबडी नाही शेवटपर्यंत करून दाखवणार.
तुला कळायला पाहिजे तुझ्या स्वप्नातली कोंबडी कशी आहे ती.
त्याने रिव्हील केलं ते.
आता कोंबडीचा मोर करते, कोंबडीचा मोर करायला लागली.
आमचे पार्टनर्सच आम्ही
कोंबडीचा मोर करायला लागली,
ट्राय करून बघूया काय झालं
हा
पराचा कावळा करतात
चिटिंग.
थोडासा विश्वास ठेव त्यांच्यावर.
नाही तर काय.
अगं तोच तर नाहीये.
हा चलो.
हा, पहिला तू उचल आणि
कोण घेते आधी?
हा,
बघ वाचता येते काय, नाही तर मला दाखव.
वाचायचं नाहीये, वाचायचं नाहीये.
त्यांना दाखवायचं आहे ना, त्यांना दाखवायचं आहे ना.
हो, आधी इकडे दाखव आणि त्यांना दाखव.
हा, व्यवस्थित.
तिथेच ठेव.
ओके,
Okay okay, done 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 done, लगेच ठेव.
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे.
ए, ते दिसलंय अण्णा बहुत
मी पण नाही बघितलंय. मी पण नाही बघितलंय.
अरे त्यांनाच काय करून दाखवणार, त्यांना तर
ते
नाही, ते करू, ते
दाखवलं
लाईट मध्ये कदाचित दिसलंय.
करतील.
तेच करतील ना, आपल्याला ओळखायचं आहे,
हा आणि हा आणि आपण ओळखायचं आहे.
त्यांना करू दे आता जे करायचंय
आपल्याला ओळखायचं आहे.
आपण ओळखायचंय.
ते.
मी पण नाही बघितलंय. हा, कपडे
कपडे धुतेस,
हा धोबी
मस्त वाटते कपडे.
धोबी पछाड.
पछाड
ते ना तू ए
अरे भाई कमाल,
एक मिनिट.
हे बरोबर आहे ना?
थांब,
डायरेक्ट करतो.
काय झालं, काय झालं?
ते ना दिसलंय समोर लाईट मध्ये.
आई शपथ नाही दिसलं.
किती वाईट माणसांना सांगतही नाही कारण मी पाहिलं.
नाही, ते असं पकडल्यानंतर धोबी पछाड, साखरगोळी, साखरोळी.
काय अरे काय डबल घेते मी. मी म्हंटल आता हा करणार काहीतरी गोल.
मला काय समजलं नाही.
लगेच माहिती आहे, लिहिलं यांनी.
अरे कसं कळालं?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
लाईट समोर धरलेलं आहा.
मला दाखवलं,
हे नाही, एक काम करा आता.
मलाही दिसलं ते, तुलाही दिसलं.
मला दाखवलं, ते तुला दिसलं, मला नाही दिसलं.
ऐक रे, एक काम कर.
मी आपलं ओळखलं धोबी पछाड.
ऐक रे, एक काम कर, ते दाखव.
डबल डबल करेन मी आता, शांत.
नाही नाही, हे दाखव, डबल नाही, हे
हा
जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध आहे.
दाखव यांना असं नेऊन आणि तिकडे दाखव.
हा, मीच
नो, जाहीर
मी दाखवतो, मी
करते, मीच करते,
निषेध.
मी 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 दाखवतो, मी दाखवतो, कोणाला नाही करणार.
मी करते.
है ना?
अरे बरं ते सोड.
मी माझा विश्वास नाही आता तुझ्यावर.
किंवा एका मागे एक ठेव, एका मागे एक ठेवणार.
बर बर,
हा,
तो गट्टाच
ऐक ऐक, ते सोड.
तू काहीतरी आयडिया नको देऊस.
ठेव.
हिने बिचारीने असं केलं तो आम्ही अभिनय सुरू केला होता.
त्यांचं होऊ दे.
हो, कपडे more डायरेक्ट
Time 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 नाही, नंतर तुम्हाला बोलावतील.
हा चला चला,
थांब, मी तुला दोन दोन अक्षर
हा हा, हो, बी वरून काहीतरी आहे, बी वरून.
हे बघ, बी
बी वरून ना, ते आम्हाला दाखव.
हा,
दाखवणार ना.
तर तुम्हालाच बघायचं आता ते.
त्यांना नाही दाखवायचं.
अजिबात खोटारडेपणा नाही करायचा. <laughs> सांगू आता एकदम इझी मध्ये.
शिट्टी काय काय
सिद्धू काका.
इझी.
पाठी पछाडलेला.
हे बघ हे बघ हे बघ,
पलट.
तरी किती उशिरा ओळखलं.
नाही, हे काय होतं?
हे टायमिंग मग झालं ना.
त्याने जे केलं ते करेक्ट होतं.
मग प्रत्येक जण वेगळं करणार.
अरे तू माझं लक्ष तुझ्याकडे होतं ना, त्याच्याकडे
अरे आम्ही आमचा ग्रुप आहे.
तुमच्यावर आहे.
बरं, जिंकलात तुम्ही, जिंकलात, वा.
आमच्या ग्रुप
पण उशिरा.
आता कोण येतंय?
आम्ही तर नुसते ह्याच्यावर ओळखलं होतं दोघी
मग
बघून बघून.
घे दादा.
तर तुला दाखवायचं होतं ना, कॅमेराला दाखव आणि त्यांना दाखव.
मी नाही बघायचं?
नाही.
का नाही बघायचं?
अरे आपण बघूया.
अरे चीटर.
आणि मी यांना दाखवायचं ना.
आम्हाला खूप काम लावतात.
बरोबर आहे?
हा, फिर ना, फिर.
Don't do this. तू त्या टीम मध्ये.
दिसलंय, दिसलंय.
अरे कोणी नाही बघितलं.
दिसलं, दिसलं.
काहीच नाही. नाही ना?
मी नाही खेळ, मी नाही खेळ.
दिसलं.
कोणालाही काही दिसलेलं नाही.
दिसलं.
काय होतं लिहिलेलं?
तू त्या टीम मध्ये, तू त्या टीम मध्ये, त्या टीम मध्ये.
तुम्ही करून दाखवा ना.
त्या टीम मध्ये.
अगं दिसते दिसते.
तुम्ही करून तर दाखवा.
तुम्ही करून तर दाखवा.
काहीतरी करा ना, कॉमेडी करा ना.
ते कॉन्टेंट.
Cheating, cheater, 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 cheater.
त्यांच्याकडून होणं शक्य नाही.
त्यात हा बोलतो काय
नाही मजा येते.
नाही नाही नाही, चिटिंग, चिटिंग, बंद.
अरे काय काय?
नाही नाही, मी नाही खेळत.
अरे एवढ्या नियमानुसार आम्ही खेळतोय आणि तुम्ही येत नाही.
हरीश मामा, तुम्ही बॉयज टीम चिटिंग
हे बघ, आम्ही जिंकलेलो आहे.
नाही नाही,
तुम्ही हरलाय.
बरं, ठीक आहे.
बंद, बंद, बंद. मी त्यांच्याकडून आहे, बंद.
मग तू त्यांच्याबरोबर खेळ जा. ते इकडे आम्ही दाखवतो, तुम्ही ओळखून दाखवा आम्हाला.
मी जाऊ?
हेच केलं.
अरे पण आम्ही जिंकतो, आम्ही जिंकतो.
थांब, त्यांचं होऊ दे मला.
याला जिंकणं
पेपर एकामागे एक टाक.
चला चला.
काय?
हे खरं करा.
काय मजा नाही.
सेम आहे. थांब.
हे कॉमेडी बघितलं संतोष मामा.
राव, प्लीज.
आता हे, अरे हे पण मग कळलं, मग कसं कळणार मला काय आहे ते?
बरं जाऊ दे.
हो हा, संतोष बाबा चिटिंग, संतोष बाबा चिटिंग.
आम्हाला नाही खेळायचं.
हा.
हा, फाईन.
हे हे ओळखूया.
मी दाखवते.
अरे हे ओळखूया, हे ओळखूया. मी नाही बघत.
तेव नाही सांगणार.
यांना दाखवायचं ना.
हा.
ग्राह्य धरायचं.
ए, नाही पाहिलं त्याने.
हे बघा.
बापरे, मोर बघा, मोर.
व्यवस्थित दिसलं तुम्हाला?
आम्हाला दिसतं ते व्यवस्थित.
तुला दिसलं?
व्यवस्थित दिसलं तुला? व्यवस्थित दाखवलंस त्यांना.
तू ए दादा, तू नको ओळखू हा.
हा, मी नाही ओळखत, मी नाही ओळखत. मला कळतं.
आणि माझ्या कानात अजिबात सांगू नको.
अजिबात.
थांब, मी येतो तिकडे.
मिल
सांग, सांग.
ओळखा ना आता, माहिती आहे तुम्हाला.
हा.
मी ओळखतो ना.
नको, प्लीज नको माझं.
ऐक ना, त्यांना सगळं माहिती आहे. तू त्यांना
नाही माहिती आहे गं.
ए, नाही नाही आता
Winner, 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 decided winner.
रे.
Winner, cheater winner.
नाही.
Cheater winner.
काय
काय संबंध?
Winner, winner.
Cheater winner.
काय विनर लिहिलंय?
आम्ही घाबरलो. अशा गेमला कोणी घाबरेल?
काय
काय?
आम्ही घाबरलो.
मी दाखवतो.
नाही, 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 आता
त्यांचं होऊ दे, मी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा घेते.
अरे मी पण नाही बघितलं.
आपण एक काम करू, आपण एक काम करू, Side change करू ना, साईड चेंज
Yes.
तरी पण यांचा आमचा game खेळायचा बाकी आहे, तो खेळून तुम्हाला सांगतो.
करून घेऊ. म्हणजे सूर्यप्रकाश अरे साईड
शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
मी खरंच सांगतो, आम्हाला ना जिंकण्याची सवयच पडली आहे.
अरे
हा.
आम्ही जिंकतोच सारखे सारखे.
तुम्ही जिंकलाय.
अरे साईड चेंज करू आपण.
पुरी काय आम्हाला जिंकवायला लागली, आता काय करू? ही येऊन बघ अशी उभी राहिली.
चला, बरं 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 बरं, आम्हा सगळ्यांकडून तुम्हा सगळ्यांना चॅनल
टेलिगप्पाच्या सर्व प्रेक्षकांना आम्हा दळवी
दळवी कुटुंबांकडून
पहिला 1 2 कुटुंबियांकडून, टेलिगप्पाच्या सर्व प्रेक्षकांना
परत एकदा घे.
दळवी कुटुंबांकडून
कुटुंबियांकडून.
इथेच टॅलेंट कळतंय, टॅलेंट इथेच कळतंय.
परिवाराकडून घे.
हे बघ, आता तू गेम इथे आणते आता.
टॅलेंट म्हणे.
तुम्हीच बोला.
ब्रेकअप साधं सांगता आलं नाही तुम्हाला.
तुम्ही बघितलं होतं ना, म्हणून नाही सांगितलं. बघितलं, ऑडियन्सलाच कळलंय तुम्ही काय वागलात ते. बघा व्हिडिओ नंतर.
एवढा
हा व्हिडिओ रिलीज झाला तर झाला बघा.
पाहिजे, पण त्यांना कळणार नाही कसं कळलं मला ते. तू तर अशी उभी होतीस.
इकडे बघ, असं केलंस तू मध्ये.
काय lens मध्ये?
हे काय, तू काय लेन्स मध्ये बघत होता?
नमस्कार, टेलिगप्पाच्या सर्व प्रेक्षकांना आम्हा दळवी कुटुंबियांकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक Thank you, thank you so much.
आता उभी राहा मग सारखी.
नको, राहू दे दादा.